एकीकडे मेळघाटातील धारणी तालुक्यात असलेल्या अनेक जिल्हा परिषद शाळेत दुर्लक्ष होत आहे. कुठे शालेय पोषण आहारात अळ्या निघत आहे, तर दुसरीकडे येथीलच भोकरबर्डी जिल्हा परिषद शाळा आदर्श ठरत आहे. शाळेत उत्कृष्ट दैनंदिन उपक्रम राबवून शिक्षकांसह मुख्याध्यापक जातीने लक्ष देत आहे.
धारणी तालुक्यातील एकीकडे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक यांनी दांडी मारून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे दुर्लक्ष केले आहे. मात्र भोकरबर्डी येथील जिल्हा परिषद शाळा मेळघाटातील आदर्श शाळा ठरत आहे. कारण की या शाळेतील शिस्त ही विद्यार्थिनी व विद्यार्थीकरिता जेवढी महत्त्वाची आहे तेवढी शिस्त शिक्षकांकरिता सुद्धा आहे. विशेष म्हणजे येथील मुख्याध्यापक संतोष गुप्ता, सुखदेव मुंडे, कुमारी रजनी पाल, सौ दर्शना टोपले, सौ सुमित्रा पालीवाल विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षण देत आहे. तसेच या शाळेतील परिसर अतिशय देखणा व स्वच्छ आहे. विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था आहे. तसेच गावातील सरपंच व उपसरपंच रोहित पाल यांचे सुद्धा शिक्षणाला घेऊन विद्यार्थ्यांकडे लक्ष आहे. या शाळेत नवनियुक्त गटशिक्षणाधिकारी सौ मंदोदरी वाकडे तसेच शिक्षण विस्तार अधिकारी बाबूलाल जावरकर, केंद्रप्रमुख अर्जुन कराड यांनी भेट दिली असता त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला व सर्व शिक्षकांची भेट घेतली व अभिनंदन केले.